स्वयंपाकात स्वादाची जान, DM मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग कबनूर इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच DM मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच DM मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित DM मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. DM मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच DM मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल 9130802255.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहराला राज्य सरकारकडून मोठा निधी आलाय. यात छत्रपती संभाजी महाराज, बसवेश्वर महाराज, ज्ञानेश्वर मंदिर आणि मरगुबाईच्या मंदिराचं काम सुरू आहे. या कामाचा शिवसेना जिल्हाप्रमुख रवींद्र माने यांनी महापालिकेत जाऊन आढावा घेतला आणि चांगल्या पद्धतीचं काम आणि गतिमान काम होऊ दे असं आश्वासन अधिकाऱ्यांनी शिवसेनेच्या शिष्टमंडळाला दिले. इचलकरंजी शहरामध्ये राज्य सरकारकडून विविध विकास कामांसाठी मोठ्या प्रमाणात निधी देण्यात आला आहे. नामदार एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना हा निधी शहराला देण्यात आला होता. यावेळी महायुतीचे सर्वच नेते, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्र्यांनी हा निधी मंजूर केला होता. यात छत्रपती संभाजी महाराज यांचा पुतळा, बसवेश्वर महाराज यांचा पुतळा, ज्ञानेश्वर मंदिर तसंच मरगुबाई मंदिर बांधण्यासाठी 506 कोटी रुपयांचा निधी मंजूर केला होता. या निधीतून हे काम करण्याचं सुरू आहे. याचाच आढावा म्हणून आज कोल्हापूर जिल्ह्याचे जिल्हाप्रमुख रवींद्र माने यांनी महापालिकेत जाऊन आयुक्त, उपायुक्तांची भेट घेतली आणि झालेल्या कामाची माहिती घेतली, तसंच योग्य त्या सूचना केल्या. छत्रपती संभाजी महाराज आणि बसवेश्वर महाराज यांच्या पुतळ्याचं काम जोरात करावं आणि चांगल्या पद्धतीचं व्हावं अशा सूचना निवेदनाद्वारे त्यांनी केल्या आहेत. तसंच ज्ञानेश्वर मंदिर आणि मरगुबाई मंदिराचं काम चांगल्या पद्धतीनं व्हावं, त्याचबरोबर महापालिकेतील कर्मचाऱ्यांच्या समस्या लवकरात लवकर सोडवाव्यात अशीही मागणी जिल्हाप्रमुख रवींद्र माने यांनी केली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार, खासदार धैर्यशील माने, आमदार राहुल आवाडे, माजी आमदार सुरेश हळवणकर, माजी आमदार प्रकाश आवाडे, जिल्हाप्रमुख रवींद्र माने यांनी इचलकरंजीसाठी भरघोस निधी राज्य सरकारकडून आणलाय. तसंच आजच्या शिष्टमंडळामध्ये रवींद्र माने, भाऊसो आवळे यांच्यासह शिवसैनिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.